तरी या दोन वेगवेगळ्या आहेत आणि मराठी बाणात म्हणजेच मराठी भाषा अशी समजण्याची चूक जर आज आपण केली तर भविष्यात आपल्याला माफी मागण्याची देखील सोय राहणार नाही.
या अकरा लोकांना मंदिरात मूर्त्या करून ठेवण्याची यांची म्हणजे संकल्पना ठेवली पाहिजे, असं त्यांचं काम आहे. त्यातल्या त्यात या मंडळाचं ब्याण्णव पानाचं जे लिखाण आहे किंवा ब्याण्णव पानाचा जो विचार आहे तो रवींद्र शिंदे जर हात वरती केला तर बरं होईल.
त्यामुळे समाजकारण, राजकारण
तर असा आमचा बुद्धिमान रवींद्र शिंदे यांनी खूप चांगलं म्हणजे लेखन म्हणा, वाचन म्हणा किंवा जे काय पाहिजे आर्थिक महामंडळाला तो आरटीआय स्पेशल म्हणून आहे.
हे देखील सोबत सोबत चालत असतं, त्यालाही देखील कुठली हरकत असण्याचं कारण नाही. परंतु हा निर्माण झालेला जो मुद्दा आहे हा दोन आडकित्त्यात सापडलेली आपली मराठी आहे.
तर असं हे महामंडळ त्याच्याबरोबर मी बारा दिवस फिरलो. काही त्या बारा दिवसामध्ये ज्ञानेश्वरांनी पण सांगितले, चाकरा मित्र असेल तर त्याच्याबरोबर चार दिवस राहिल्यानंतर ते चांगलं राहिले
एकीकडून भांडवलदार शिक्षण ही सेवा न समजता शिक्षण हा धंदा करण्याकरता पुढे आलेले आहेत, तर दुसरीकडे जो फासिस्ट विचार आपला पुढे घेऊन जाण्यासाठी
आणि आमचा या यशवंत दादा आमचा काय होता पायलट होता आणि आलं का लक्षात? तर आम्ही हे सहा जण राम कोकणे, नंतर शिंदे, शशिकांत सोनवणे, नंतर विश्वनारायणकर आणि कोणतं नाव राहिलं असेल एखादं, रवींद्र शिंदे.
हिंदू, हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र ही एक संकल्पना काही लोकांच्या मनात आहे. ही संकल्पना आली कुठून, तर ही कुठेतरी खुजलेल्या मानसिकतेतून आलेली ही मानसिकता आहे.
तर आम्ही त्या काळामध्ये कधी भाषा करते आणि मला सोडून कोण यायचा, साहेब कधी येता, उद्या येतो, नंतर बारा दिवस मला मित्र बोलला.
कारण स्पृश्य अस्पृश्यता त्यात आहे, सामाजिक उतरंडी त्यामध्ये आहे आणि मुठभर लोकांचा जो नियंत्रण आहे, जो कंट्रोल आहे, हा कंट्रोल राजसत्ता आणि धर्मसत्तेवर असला पाहिजे.
तर अशा पद्धतीने बाजूला विषय सागर आणायचा की साहेब हे वीर काका कल्याण मंडळ मुंबई, मी गणेश विद्या मंदिर शाळेचा उपाध्यक्ष या पदापासून, नंतर मी प्रवक्ता महासंघाचा म्हणून, मी डोंबिवली मंडळाचा प्रवक्ता म्हणून मी या सगळ्या अकरा लोकांना सलाम करतो आणि ही ऊर्जा अशीच टिकवा आणि या समाजाला असंच वरती घेऊन चला.
या एका मानसिकतेतून, एक सुपरलेटिव्ह कॉम्प्लेक्समधून निर्माण झालेला हा विचार आहे आणि हा विचार समाजातील अनेक घटकांना गिळंकृत करेल. तसाच हा जो विचार आहे हा आपली सभ्यता, संस्कृती आणि एकंदरीत मराठी भाषेचा जो चोवीसशे वर्षाचा जो संघर्ष आहे तो देखील गिळू पाहत आहे.
आपल्याला यश मिळणार, यश मिळणार एवढं बोलतो. जय हिंद बोलतो, जय भीम बोलतो, जय बोलतो आणि जय वीर शरद कल्याण मंडळ
मराठी आपली ही बंडखोर भाषा राहिली आहे.
पुन्हा एकदा धन्यवाद. जय भीम.
पर्यायीने याला आपण पुरोगामी म्हटलं तरी अतिशयोक्ती म्हणणार नाही आणि ती या अर्थाने बंडखोर आणि या अर्थाने पुरोगामित्व की नियम लिहिण्याची एक अशी भाषा होती की जी बहुजनांना वाचता येत नाही, नियम तयार करणारा कोण हे समजत नव्हतं आणि बोली भाषा ज्या होत्या या सर्व बोली भाषा या मराठीच्या अनुषंगाने होत्या.
धन्यवाद शशिकांत सोनवणे. किंवा अनुदानाचा प्रस्ताव आपल्या परंतु शासनाच्या डोक्यात लक्षात आलं की यानंतर आपल्याला अनुदान द्यायचं नाही, याचं कारण त्यांच्या डोक्यामध्ये होतं. कारण दोन हजार पाच पूर्वी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्या शाळेला शंभर टक्के अनुदान नाही अशा शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना द्यायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं होतं.
त्यामुळे जे ज्ञान आहे, जे शास्त्र आहे, जे तंत्रज्ञान आहे हे लिहायचं आणि ते लिहित असताना ते नेमके लोकांनीच वाचलं पाहिजे, हे कारस्थान होतं.
आणि म्हणून दोन हजार आठ नंतर कुठल्याही शाळेला अनुदान दिलेलं नाही आणि म्हणून पलीकडे जे पॅनल आहे ते पॅनलला पद्धतीचे सर्व आपले बांधव आहेत त्यांना चाळीस टक्के अजूनही आहेत.
थोडक्यात सांगायचं तर विशिष्ट लोकांनीच वाचायचं, ऐकायचं आणि इतर कोणी जर वाचलं तर त्याचे डोळे फोडून टाका, त्याच्या कानात गरम तो उकळतं सिसं टाका, असा नियम बनवला होता. आणि या नियमांना वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या खंडात कालखंडात आव्हान दिलं आणि बंडखोरी केली.
मग हे शासनाने अगोदरच ठरवलेलं होतं की आपल्याला शंभर टक्के अनुदान द्यायचं नाही आणि आपल्याला पेन्शन द्यायचं नाही आणि आपण त्यावेळेला दुर्लक्ष घरामध्ये राहिलो किंवा आपण लक्ष दिलं नाही, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपल्याला तो प्रसंग घडून गेला.
ज्ञानेश्वर महाराजांनी काय काम केलं तर संस्कृतमधली गीता ही मराठीत लिहिण्याचं काम केलं. तेव्हा त्यांना धर्म बुडवाय म्हटलं गेलं आणि त्यावेळेस जी मराठी मध्ये ज्ञान भाषा होता कामा नये,
त्यानंतर एक अकरा दोन हजार पाच ला ज्यावेळेला तो दहा हजारला दहा हजार जाहीर झाला त्यावेळेला आपण भरभरून जागे उठलो आणि राज्यामध्ये हळूहळू आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संघटना निर्माण झाली आणि आपण काम करायला सुरुवात केलं.
ही जी मांडणी करणारा जो वर्ग होता किंवा हे जाणणारा, हे समजणारा आणि या एकंदर राजव्यवस्थेवर धर्मव्यवस्थेवर मक्तेदारी सांगणारा जो वर्ग आहे, आज हाच हिंदी सक्तीच्या अनुषंगानं बदलल्या काळामध्ये बदललेले आयुध करून मात्र ती जुनीच लढाई ही लढण्याच्या तयारीमध्ये आहे.
परंतु जी आर आल्यानंतर सगळ्या सरकार आणि विरोधी पक्षांनी सगळ्यांनी ठरवलेलं होतं की कुठल्या प्रकारच्या परिषदेला आपल्याला द्यायचं नाही आणि म्हणून आपलं कुठल्या प्रकारचं डेलिगेशन मान्य केलं नाही आणि मग आपल्याला नाईलाजानं दोन हजार अकरा, दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा या काळामध्ये कोर्टामध्ये जायला लागलं.
तिकीट तेच मात्र सिनेमा तोच मात्र तिकीट नवीन असा हा खेळ महाराष्ट्र सरकारने चालवलेला आहे आणि याचा धिक्कार आपल्याला सगळ्यांना मिळून करायचा आहे.
कोर्टामध्ये गेल्यानंतर सरकारला माहित होतं की कोर्ट आपलंच आहे, बेंच आपलंच आहे, आपलं ऐकतंय. त्याच्यामुळे यांनी निश्चितच कोर्टामध्ये केसेस दाखल करून कुठल्याही प्रकारच्या या शिक्षकांच्या रिपब्लिकनच्या बाजूने निकाल लागणार नाही हे त्यांना माहित होतं आणि म्हणून आपण कोर्टात गेलो आणि गेली तेरा चौदा वर्ष आपल्याला कुठल्या प्रकारचा निकाल मिळालेला नाही.
ही हा जो प्रयोग झाला सोळा तारखेच्या शासन निर्णयाचा, तो प्रयोग असा होता की बैलाला दगड मारायचा आणि बैलाचं जर शरीर थरथरलं तर तो बैल जो आहे हा वाहनावर आहे आणि त्याचा अवसान ठिकाण्यावर आहे असं समजतात.
आजही शासन म्हणते सुप्रीम कोर्टामध्ये आपली केस चालू आहे आणि त्या केसच्या आधारावर
तसाच आपल्या महाराष्ट्राला बैल समजले की काय आणि हिंदी भाषेच्या जी आर करून हा दगड मारून आपण मुर्दाड झालेलो आहोत का जिवंत झालेलो आहोत असा बघण्याचा एक प्रयत्न हा सरकारने केला असं म्हटल्यास संयुक्तिक ठरेल.
आपल्याला पेन्शन द्यायचं ठरू शकते.
आणि आपण थरथरलो तर थरथरल्यानंतर ते बिथरले नाही, ते थांबले नाही, तर आपण थरथरलो ही आपली त्यांच्याजवळची असणारी किंमत आहे. दुर्दैवाने त्यांनी तो निर्णय रद्द करतो सांगितलं, मात्र केला नाही.
मिळायची मिळू द्यायची नाही
याच्यावर वारंवार आपण सगळेजण बोललेलो आहोत, नव्याने याच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही.
आणि म्हणून कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने निर्णय चालू आणि मग
मात्र हा जो रेघोट्या मार जो आहे हा अजून तिथेच आहे.
चोवीस मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आपल्याला
हा फतवा ज्या ठिकाणून आलाय, मी थेट स्वरूपात मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की हा रेशीम बँक मधून आलेला हा निरोप आहे आणि रेशीमबागहून आलेला निरोप आहे, त्यामुळे त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे.
आणि अफिडेविट सादर करायला सांगितलं. की आपल्याला
आणि त्या अनुषंगानं हा पुन्हा एक कुलिंग पिरियड हा आपल्याला दिलेला आहे.
आणि
आणि या काळात ही पूर्ण नरेंद्र जाधव कमिटी रद्द झाल्याशिवाय किंवा या कमिटीच्या संपूर्ण कामात आपण लक्ष ठेवून याच्या थेट स्वरूपात जनसुनवाई सारख्या गोष्टीतून आपण हस्तक्षेप कसा करू शकतो याकडे आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
शासनाला द्या सांगा
आणि आज त्याचा संकल्प घेण्याच्या अनुषंगानं आपण सर्वजण या ठिकाणी इथे जमलेलो आहोत.
कोणीतरी विनंती करतो.
ही जी लढाई आहे ही आता सुरू झालेली आहे आणि ही लढाई सुरू झालेली जी आहे ही नुसत्या या दोन जी आर आणि हिंदी भाषा तिसरी भाषा सक्तीची या अनुषंगिक नाही, तर मराठी हा आपला जो धर्म आहे, महाराष्ट्र धर्म जो आहे, मराठी आपली जी संस्कृती आहे तो वाचवण्याकरता आगामी काळात याचा एक वर्षाचं कॅलेंडर, माझी दीपकजींना विनंती राहील की एक वर्षाचं आपलं एक कॅलेंडर आपण तयार करून घेतलं पाहिजे, कारण ही लुटूपुटूची लढाई खेळणाऱ्याही काही आवृत्त्या प्रवृत्त्या आपल्यात आहेत.
पूर्वी महाराष्ट्राच्या अंशतः अनुदान शिक्षकांची ती आपली अस्तित्वात आली. करतोय की कोणत्याही प्रकारचे आपल्या समाजासाठी आणि शेवट एक आपल्याला जे भूमिपुत्र आहे आपल्याला आपल्या सर्वांच्या
यामध्ये काही कुठे राजकीय जुळवणी करण्याचे काही विषय यामध्ये आपसूक होत आहेत, त्याच्याबद्दल स्वागत आहे, त्याच्याबद्दल कुठली तक्रार असायचं कारण नाही.
आणि म्हणून आपण सर्वांनी पाठबळ वाढवलं पाहिजे, दिलं पाहिजे, कारण
मात्र नेमकेपणानं आपण काय आपल्या पदरात पाडून देणार आहोत याचा एक व्हाईट पेपर हा आपल्याजवळ असला पाहिजे.
आणि अशा पद्धतीचं आपण सगळ्यांना शिकवलं आहे आणि शिकवल्यानंतर शिकवायला
कारण क्लिअरिटी ही जेवढी जास्त आपल्याजवळ असेल तेवढं समर्थन आपल्याला जास्त मिळेल.
बोललेले आहेत.
आपल्याजवळ जेवढी क्लिअरिटी कमी राहील तर लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म यामधल्या या विषयाच्या अनुषंगाने मी आपल्याशी संवाद साधलाय.
आपण सर्वांनी संघटनेमध्ये पुढे जावं, संघटनेला संघटनेच्या माध्यमातून
त्यामुळे तुर्तास ह्याचा एक कार्यक्रम आणि आराखडा तयार करून हा पुढे जाण्याची आवश्यकता आहे.
अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं जे निरीक्षण आहे ते हे आहे की या हिंदीच्या सक्तीच्या अनुषंगानं शहरापेक्षा ग्रामीण भागात या संदर्भामध्ये मोठा एक जनक्षोभ, एक नाराजी आणि याचा विरोध हा निदर्शनास आला होता. त्यामुळे आपल्याला काही जिल्ह्यात जाता येईल का, आपल्याला आपली बाजू ही काही विभागांमध्ये जाता येईल का आणि त्या ठिकाणी मांडता येईल का, हे देखील आपल्याला करावं लागणार आहे. कारण मुंबई हे आपलं इथे संघर्षाची जागा आहे हे मान्य आहे, मात्र समर्थनाकरता पूर्ण उभा आडवा महाराष्ट्र आपल्या जवळ आहे. तर ते आगामी काळात तिथपर्यंत देखील आपण पोहोचलो पाहिजे असं त्या निमित्ताने वाटतं. तुर्तास हा निर्णय जो रद्द झाला आपण असं समजतो, याच्याबद्दल अभिनंदन करणं हा स्वतःची पाठ थोपटून घेण्यातला एक प्रकार राहील. त्यामुळे हा एकंदरीत या निमित्तानं आपल्या संपूर्ण मराठी भाषेचं अस्तित्व, तिचं मॅपिंग आपण कसं करू शकतो का, कारण डेव्होल्युशनचं मॅपिंग होतं, वेगवेगळ्या गोष्टींचं मॅपिंग होतं, तसं मराठी भाषेच्याही किती टक्के मुलं शिकतात, काय शिकतात, काय काय कमी झालं, कुठे कुठे कसं कमी झालं, ह्या मॅपिंग करत असताना त्याचा एक संपूर्ण लेखाजोखा हा आपल्या हातात येऊन त्यासाठी एक संघर्षाची व्यापक भूमिका ही ठरवली पाहिजे, ही अपेक्षा माझी कृती समन्वय समितीच्या माध्यमातून आहे. आपलं जे आपण निर्माण केलेलं जे जो फोरम आहे, जे एक पीठ आहे, हे या सगळ्या गोष्टींचा एक सुकाणू आहे. कारण मी माझ्या सोयीनुसार याला ओढू शकतो, अजून कोणी दुसरीकडे ओढू शकतो, किंवा मी गरज सरो वैद्य मरो ही भूमिका एखाद्या वेळेस माझ्यासारखा माणूस घेऊ शकतो. मात्र जी समन्वय समिती जी आहे ही क्लिअरिटीची आहे, यामध्ये असणारी जी मंडळी आहे ही विचारांची स्पष्टता आहे, ध्येयाची स्पष्टता आहे आणि त्यांचा उद्देश देखील साफ आहे. त्यामुळे या चळवळीचं नेतृत्व आपण करावं हा माझा सविनय विनंती आणि प्रस्ताव या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समक्ष ठेवत आहे. माझ्या प्रस्तावाला समर्थन असल्यास कृपया
आंदोलनाला पाठिंबा आहे, मी तुमच्या सोबतच आहे.
परंतु एक केंद्राचे आणि समाजकल्याण मंत्री असणारे नेते म्हणून
हा प्रस्ताव या ठिकाणी पारित झाला असं म्हणण्याचा पण संधी मी सोडत नाही आणि ही जबाबदारी आपण निश्चित घ्या एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि डंके की चोटवर म्हणणारे बरेच मंडळी आजकाल महाराष्ट्रात वाढलेली आहे, मात्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि व्यक्तिशः कार्यकर्ता मी म्हणून मी डंके की चोटवर आपल्या सोबत आहे, या विषयाच्या सोबत आहे, एवढं अभिवचन देतो, थांबतो.
त्यामुळे आम्ही कायम एक पडली आणि आंबेडकर समाज साठी रस्ता आम्ही सगळे
धन्यवाद.
जय भारत, जय
एका राष्ट्रीय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा आपल्याला मी तुमच्या सोबत आहे हे एका आत्मविश्वासाने सांगतात, तेव्हा आपल्या या मराठी कारणाच्या लढ्याला एक वेगळं बळ मिळतं. आपली ही मोहीम, हा संघर्ष, हे आंदोलन आणखी सशक्त होतं, कारण आपल्या मराठीसाठी आपल्याला सशक्तपणाचीच फार गरज आहे. हर्षवर्धन सपकाळ साहेब, आपलं मनापासून आभार. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. आपण सुरुवातीला सुद्धा या शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीला वेळ दिला होता. एकोणतीस जूनच्या सभेला सभेला देखील पाठिंबा दर्शवला होता. तेव्हा देखील आपलं सहकार्य, आपला सहभाग, मार्गदर्शन फार महत्वाचं ठरलंच होतं. आपण आज सकाळपासून या आंदोलन प्रसंगी इथे जमलेलो आहोत. मराठीसाठी अतिशय साध्या सोप्या पाच मागण्या आहेत, ज्या ठिकठिकाणी तुम्हाला दिसत असतील. त्यासोबत अधिक वाढीव तेरा मागण्या आहेत. तिसरी भाषा पहिली ते पाचवी पर्यंत नको, नको आणि नकोच. जर भाषा नको, जी आर रद्द केलाय तर त्यावर निरीक्षण आणि विचार करणारी समितीची काही गरज नाही. त्यामुळे आदरणीय डॉक्टर नरेंद्र.